अवधीमध्ये ऋग्वेद षडंग पारायण आहे. आदरणीय वेदमूर्ती श्री मुरवणे गुरुजी आणि त्यांची टीम तिथे येणार आहे. त्यानंतर पवमानाचा घनपाठ आहे. त्याच वेळेला आपल्या सचिन भाटवडेकर गुरुजींची प्रवचन सेवा तिथे होणार आहे. आणि लक्ष्मीप्रसाद पटवारी, कुलकर्णी पटवारी, बीडचे आहे ते, माजल मा, माजलगाव असं त्या गावाचं नाव, यांची अतिशय गोड कीर्तन आहेत. दिनांक बावीस ते एकोणतीस या कालावधीमध्ये. आणि तीस तारखेपासून दत्त महाराजांचा जन्मोत्सव आहे. याची पत्रिका आत्ताच मला मिळाली. गेली बरीच वर्ष आम्ही तिथे असतो होतो. यावर्षी फक्त आम्ही टाइम प्लीज घेतली आहे, दुसऱ्यांना काही तारखा पाहिजे होत्या म्हणून, आणि म्हणून पुढच्या वर्षी या असा आता आग्रहाचं निमंत्रण आहे. पण आपण या वर्षी कथेला जा. सचिन गुरुजींचे प्रवचन आहेत दत्तात्रेयांचे चोवीस गुरु या विषयावरती. आणि पटवार पटवारी बुवा छान कीर्तन, तरुण मुलगा आहे पण गोड कीर्तन करतो. अतिशय गोड कीर्तनकारची मंडळी तयार होत आहेत मुलं, त्यामध्ये हा उगवता तारा आहे. तेव्हा आपण जम जमेल त्यांनी जा आणि नाही जमणाऱ्यांनी जमवा, कारण हेच जमलं पाहिजे, बाकीचं ऍडजस्ट करा अशी आपल्याला विनंती.